मंत्रालयात कक्ष अधिकारी असून अनेक मंत्र्यांसमवेत ओळख असल्याचं सांगून एका भामट्याने जिल्ह्यातील तिघांची तब्बल 5,49,000 रुपयांना फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय आणि याबाबत SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवण्यात आलेली आहे. पोलिसांनी संशयित प्रवीण तानाजी राडे वय वर्ष 35, मूळ राहणार इस्लामपूर, तालुका मिरज, सध्या राहणार मुंबई याच्यावर गुन्हा दाखल केलाय. आणि या घटनेची माहिती अशी, फिर्यादी सौरभ हनुमंत पाटील वय वर्ष 25, राहणार आकाशवाणी केंद्रासमोर तुंग, तालुका मिरज याच्याशी संशयित प्रवीण राडे यांनी संपर्क साधला. पाटील यांना संशयित राडे यांनी आपण मंत्रालयात कक्ष अधिकारी म्हणून कार्यरत आहे, माजी मंत्रालयात विविध मंत्र्यांशी ओळख असल्याचे सांगितले. तसेच राडे यांनी त्याच्या सोशल मीडियावर मंत्रालयातील अधिकारी असल्याचे छायाचित्र, विविध मंत्र्यांच्या समवेतचे छायाचित्र, महाराष्ट्र शासनाने ID card, Ambar दिवा लावलेली कार आदी शेअर केलं. त्यामुळे फिर्यादी सौरभ पाटील यांचा राडे याच्यावर विश्वास बसला. फिर्यादी सौरभ पाटील यांच्यासह पवन संजय मगदूम, अनिकेत विठ्ठल ताटे यांना संशयित राडे यांनी विश्वासात घेतलं. तिघांनाही SANGLI जिल्हा परिषदेत आरोग्य सेवक तसेच शासनाच्या आरोग्य विभागात नोकरीस लावण्याचे आमिष दाखवले. त्यांच्याकडून 5,49,000 रुपये उकळले आणि हा फसवणुकीचा प्रकार दिनांक 2023 पासून सुरू होता. पैसे देऊन नोकरी लागत नसल्याने तिघांनी वारंवार संशयित राडे याच्याकडे पाठपुरावा केला, मात्र त्याने नंतर उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलंय. पोलिसांनी संशयित प्रवीण राडे याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.